कडवंची गावात ग्रामपंचायतकडून दिव्यांगांसाठी पाच टक्के निधी वाटप, सकल दिव्यांग सामाजिक संघटनेनं केली होती ग्रामपंचायतकडे मागणी. नंदापूर ग्रामपंचायतच्या वतीनं दिव्यांगांसाठी पन्नास टक्के घरपट्टी आणि पन्नास टक्के नळपट्टी ग्रामपंचायत बैठकीत ठराव घेऊन सरपंच संदीप क्षीरसागर. जालना तालुक्यातील नंदापूर इथं दिव्यांगांसाठी पाच टक्के निधी वाटप झाला नसल्यानं नंदापूर येथील दिव्यांगांनी सकल दिव्यांग सामाजिक संघटनेकडे मागणी केली होती. त्या मागणीची दखल घेत सरपंच संदीप क्षीरसागर, ग्रामसेवक सातपुते मॅडम यांच्याकडे दिव्यांगांसाठी पाच टक्के निधी वाटप करण्याची मागणी केली होती. आज दिनांक एक मे रोजी दुपारी बारा वाजता ग्रामपंचायत कार्यालयावरती सकल दिव्यांग सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते पाच टक्के निधी वाटप करण्यात आलाय. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शंकर शिरगुळे, जिल्हाध्यक्ष राहुल मुळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दिवंगत सेल जिल्हाध्यक्ष सतीश फतपुरे, सरपंच संदीप क्षीरसागर, ग्रामपंचायतचे ग्रामसेवक सातपुते मॅडम, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विलास भावले आदींची उपस्थिती होती. सकल दिवंगत सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी नंदापूर ग्रामपंचायत येथील दिव्यांगांसाठी पन्नास टक्के घरपट्टी आणि पन्नास टक्के नळपट्टी माफ करा अशी मागणी सकल दिव्यांग सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सरपंच संदीप क्षीरसागर यांच्याकडे केली आहे. ग्रामपंचायत इथं बैठक घेऊन ठराव घेऊ असं आश्वासन सरपंच संदीप क्षीरसागर यांनी केलंय.
जालना तालुक्यातील कडवंची इथे ग्रा ग्रा कडवंची गावातून ग्रामपंचायतसाठी निधी हा वितरित झालेला होता, वाटप झालेला होता पाच टक्के निधी. आणि आम्ही स माननीय श्री सरपंच साहेब संदीपजी क्षीरसागर साहेब आणि ग्रामसेवक सातपुते मॅडम यांच्याकडे आम्ही मागणी केली होती आणि त्या मागणीची दखल घेत आज आम आज स्वतः सकल दिव्यांग सामाजिक संघटनेच्या हस्ते पाच टक्के निधी हा वाटप करण्यात आलेला आहे. आज आम्ही गावात गेलो होतो मात्र आणि ज पा ज ग्रामपंचायत अंतर्गत पन्नास टक्के घरपट्टी आणि पन्नास टक्के नळपट्टी हे दिव्यांगासाठी पन्नास टक्के माफ आहे. आम्ही तीही मागणी आम्ही सरपंच साहेबाकडे केली आहे, पण सरपंच साहेबांनी एकच सांगितलं की लवकरच याची याचा निर्णय बैठकीत घेऊन ठराव घेऊ. आणि आम्हाला वाटतं की आज आम्ही गेलो त्या गावामध्ये तर दिव्यांगांना सरपंच साहेब मनापासून न्याय देते आणि खरोखरच माननीय श्री संदीप क्षीरसागर यांचा आम्ही आभार मानत आहे आणि पुन्हा कायम सरपंच तेच राहू. राहुल मुळे जालना.
काय नाव आपलं?
राहुल मुळे.